संपूर्ण महाराष्ट्रासह देशाचं लक्ष लागून राहिलेला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाचा आणि उपमुख्यमंत्रीपदाचा शपथविधी सोहळा पार पडला. मुंबईतील ऐतिहासिक आझाद मैदानावरती भारलेल्या वातावरणामध्ये देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. पाठोपाठ एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. या शानदार शपथविधी सोहळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्यासह संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळ, देशभरातील भाजप आणि मित्रपक्षांचे सरकार असलेल्या राज्यांचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह मान्यवर नेते उपस्थित होते.
ठाकूर साहेब आले आता.
तसेच मंचासमोर उद्योग आणि वित्त जगतातील दिग्गज, सिनेक्षेत्रातील अव्वल तारे तारका, समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवर आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून दाखल झालेले भाजप महायुतीचे उत्साही कार्यकर्ते उपस्थित होते. देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाल्यामुळं भाजपच्या कार्यकर्त्यांच्यामध्ये जल्लोषाचं वातावरण आहे. देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून निवड झाल्याबद्दल पश्चिम पन्हाळ्यातील भाजप प्रणित सम्राट तरुण मंडळाच्या वतीनं पेढे आणि साखर वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी भाजपचे पन्हाळा तालुका उपाध्यक्ष युवराज पाटील, भाजपचे युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष भिकाजी गुरव तसेच अरुण पाटील, सर्जेराव पाटील आदी उपस्थित होते.